Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, थोडंसं टायटल नेम चेंज झालेला आहे. 30 तारखेचं सेशन आपण आज कंडक्ट करतोय, पण आज जे आपण न्यूज डिस्कस करणार आहे ते 2 तारखेचे 2 डिसेंबरचे एक्झाम पॉईंट ऑफ इम्पॉर्टंट असणारे सर्व न्यूज आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करणार आहे. ठीक आहे, सुरू करूया आजचं सेशन. माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित येत असेल. मित्रांनो, काही वैयक्तिक अडचणीमुळे म्हणजेच थोडंसं आजारी वगैरे होतो आणि काही कामानिमित्त बाहेर जावं लागलं होतं. सो त्यामुळं आज आपला म्हणजे पाठीमागे साधारणतः 28 तारखेपासूनचे सेशन झाले नव्हते. काळजी करू नका, पुढच्या काही सेशनमध्ये पाठीमागचे सर्व बॅकलॉग आपण कव्हर करूया. सुरू करतो आजचा session. Good morning once again everyone, सर्वांचं सहर्ष स्वागत. Write in your heart that every day is the best day in the year. ह्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, तुमच्या हृदयावरती लिहा दररोज काय की प्रत्येक दिवस, प्रत्येक नवीन उजळणारा दिवस हा वर्षातला सर्वोत्तम दिवस आहे असं समजून कार्य करत चला. एकदम नवीन जोशपूर्ण उत्साहाने दिवसाची सुरुवात करत चला. नेहमीच तुमचा दिवस आनंदी होऊ शकेल. ठीक आहे, पॉझिटिव्ह एनर्जीने एक विचार करून आपण दिवसाची सुरुवात केली पाहिजे मित्रांनो. दररोज इथून पुढे आपण एक नवीन चांगला असा सुविचार घेऊन दिवसाची सुरुवात करत जाऊया. ठीक आहे, आज दिनांक 2 डिसेंबर. आजच्या सेशनमध्ये परीक्षा दृष्टिकोनातून जे काही एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण न्यूज असतील ते सर्व कव्हर करणार आहे. लेक्चरला सुरू करण्याआधी अगदी थोडक्यात शिखर बॅचबद्दल सर्वांना आठवण करून देऊ इच्छितो. कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी फक्त 499 रुपये फीमध्ये Winsdom IASने सगळ्यांसाठी शिखर नावाची बॅच घेऊन आलेले आहे. ह्या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये हे बॅच सर्वांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, फक्त फी किती असणार आहे? फक्त 499 रुपये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॅचबद्दल अतिरिक्त माहिती देण्यात आलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती कॉल करून देखील विचारू शकता. ठीक आहे, या व्यतिरिक्त Winsdom IASच्या प्लॅटफॉर्मवरती विविध बॅचेस आहेत, ते देखील तुम्ही एनरोल करू शकता. सुरू करूया आजचा सेशन. आजच्या सेशनमधला पहिला न्यूज आपण अभ्यास होत आहे. खरं पाहता हा न्यूज 28 नोव्हेंबरचा आहे, पण खूप दिवसाच्या म्हणजे साधारणतः एक 4 दिवसाच्या गॅपनंतर आपण आज सेशन कंडक्ट करतोय. तर महत्त्वपूर्ण न्यूज एक्झामच्या दृष्टिकोनातून ज्यावरती प्रश्न येऊ शकतो तो आपण पहिल्यांदा कव्हर करूया. तर बघा, हेमंत सोरेन हे झारखंडचे नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत 28 नोव्हेंबरला. तर त्यांचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पाडलेला आहे. तर ते झारखंड राज्याचे 14वे मुख्यमंत्री ठरलेले आहेत. त्यांना मुख्यमंत्री पदाचा शपथ कोणी दिलेली आहे?
झारखंड राज्याचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी त्यांना झारखंड राज्याचे 14वे मुख्यमंत्री म्हणून शपथ दिलेली आहे. मित्रांनो, थोडंसं बॅकग्राऊंड पण समजून घेणं गरजेचं आहे. झारखंड राज्यामध्ये जी काही नुकताच विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे त्या निवडणुकीबद्दल पण माहिती आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे, कारण त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर बघा, हेमंत सोरेन हे झारखंडचे जे मुख्यमंत्री झालेले आहेत मित्रांनो, ठीक आहे, तर ते चौथ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत. म्हणजे याआधी त्यांनी 3 वेळा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ भूषवलेला आहे. सुरुवातीला 13 जुलै 2023 मध्ये मुख्यमंत्री म्हणून ते निवडून आले होते, मुख्यमंत्री झाले होते, ठीक आहे, झारखंड राज्याचे. कधी? 13 जुलै 2013ला, ठीक आहे. म्हणजे 13 जुलै 2013 ते 28 डिसेंबर 2014 मध्ये पहिल्यांदा त्यांनी मुख्यमंत्री पद भूषवलेलं आहे. दुसरी टर्म 2019 ते 31 जानेवारी 2024 पर्यंत त्यांनी पदावरती राहिले होते. तिसऱ्यांदा 4 जुलै ते 28 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये तिसऱ्यांदा त्यांनी मुख्यमंत्री पद भूषवलेलं आहे, ठीक आहे. आणि आता परत एकदा ते मुख्यमंत्री झालेले आहेत, कधी? 28 नोव्हेंबर 2024 पासून. तर बघा, नुकताच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीसोबत झारखंड राज्याची विधानसभेची निवडणूक देखील झाली होती. त्या झारखंड राज्याच्या निवडणुकीमध्ये हेमंत सोरेन ज्या राजकीय पक्षाशी संबंधित आहेत, ठीक आहे, त्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत. आणि हेमंत सोरेन ज्या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहेत मित्रांनो, झारखंड मुक्ती मोर्चा तो राजकीय पक्ष आहे, म्हणजे कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित आहेत असाही प्रश्न येऊ शकतो. झारखंड मुक्ती मोर्चा या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहेत. तर झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत. आणि झारखंड मुक्ती मोर्चा हा कोणत्या युती पक्षाचा सदस्य होता? तर इंडिया अलायन्सचा भाग होता. तर इंडिया अलायन्सने एकूण झारखंड राज्यामध्ये 81 सदस्य संख्या विधानसभेच्या, ते 81 पैकी 56 जागा जिंकून सत्तेमध्ये आलेला आहे, ठीक आहे. हेमंत सोरेन जे झारखंड राज्याचे चौथ्यांदा मुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलेलं आहे, ठीक आहे. आणि एकूणामध्ये कितवे मुख्यमंत्री आहेत? 14वे मुख्यमंत्री आहेत. तर कोणत्या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते हा पण इन्फॉर्मेशन आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. बरहेत नावाच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये ते निवडून आले होते, ठीक आहे. तर बघा, नुकताच जो झारखंड राज्याचे मुख्यमंत्री म्हणून निवडून आले आहेत, झारखंडचे 14वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे हेमंत सोरेन खालीलपैकी कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित आहेत असा प्रश्न येऊ शकतो. पर्याय क्रमांक 1 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, पर्याय क्रमांक 2 झारखंड मुक्ती मोर्चा, पर्याय क्रमांक 3 समाजवादी पार्टी, पर्याय क्रमांक 4 भारतीय जनता पार्टी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाशी ते संबंधित आहेत.
चला, नुकताच महाराष्ट्र राज्यासोबत झारखंड विधानसभेची निवडणूक झाली होती, त्याबद्दल थोडं माहिती जाणून घेऊया. तर बघा, पाचव्या झारखंड विधानसभेचा जो कार्यकाळ आहे 5 जानेवारी 2025ला संपणार होता, त्यासाठी ही नुकतीच निवडणूक घेण्यात आलेली आहे. ठीक आहे, एकूण 3 टप्प्यामध्ये झारखंड राज्यामध्ये 81 जागेसाठी निवडणूक झाली होती मित्रांनो. कोणत्या कालावधीमध्ये मतदान झालेले किंवा निवडणूक झालेली आहे? 13 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर या कालावधीमध्ये एकूण 3 टप्प्यामध्ये झारखंड राज्यामध्ये विधानसभेसाठी निवडणूक झाली होती मित्रांनो. त्याची मतमोजणी 23 नोव्हेंबरला झालेली आहे. ठीक आहे, त्यामध्ये झारखंड मुक्ती मोर्चाने सर्वाधिक जागा जिंकलेले 34. ठीक आहे, आणि इंडिया अलायन्सने जे झारखंड मुक्ती मोर्चा जा इंडिया अलायन्सचा भाग आहे त्यांनी एकूण 56 जागा जिंकलेल्या आहेत आणि फायनली त्यांनी सत्ता स्थापन केलेलं आहे. यानंतर मित्रांनो पुढचा आजच्या सेशनमधला आर्थिक घडामोडीशी संबंधित असणारा दुसरा न्यूज आपण कव्हर करतोय. ठीक आहे, तर एकूण 4 राज्यामध्ये कार्यरत असणारे 4 राज्य कोणते? एक बिहार, दुसरा झारखंड, तिसरा ओडिसा आणि चौथा पश्चिम बंगाल. या 4 राज्याशी संबंधित असणाऱ्या प्रादेशिक ग्रामीण बँकांची बैठक नुकतंच पार पडलेले आहे. कोणाच्या अध्यक्षतेखाली? केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आता या बैठकीमध्ये काय झालं इम्पॉर्टंट नाही आहे, प्रादेशिक ग्रामीण बँकांची बैठक होती म्हणून प्रादेशिक ग्रामीण बँकावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, म्हणून आपण प्रादेशिक ग्रामीण बँकाबद्दल माहिती घेऊया. 1975 मध्ये सुरुवातीला भारतामध्ये प्रादेशिक ग्रामीण बँका स्थापन झालेल्या आहेत मित्रांनो. म्हणजे भारतामध्ये प्रादेशिक ग्रामीण बँका कोणत्या वर्षी अस्तित्वात आल्या तर 1975 मध्ये. भारतामध्ये प्रादेशिक ग्रामीण बँका जे काही स्थापन करण्यात आल्या कोणत्या समितीच्या शिफारशी अंतर्गत ह्या बँका स्थापन करण्यात आल्या असा प्रश्न येऊ शकतो. तर बघा, एम नरसिंहम यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेला जो काही ग्रामीण बँकावरील कार्यगट होता तर त्या कार्यगटाच्या शिफारशी अंतर्गत भारतामध्ये प्रादेशिक ग्रामीण बँका अस्तित्वात आलेल्या आहेत मित्रांनो. भारतातला सर्वात पहिला ग्रामीण बँकेचं नाव काय असा प्रश्न आला तर तुम्ही सांगाल प्रथमा बँक, जो की उत्तर प्रदेश राज्यामध्ये स्थापन करण्यात आला होता. सुरुवातीला 2 ऑक्टोबर 1975 मध्ये एकूण 5 रिजनल रुरल बँक किंवा प्रादेशिक ग्रामीण बँका स्थापन करण्यात आल्या होत्या मित्रांनो. ठीक आहे, ह्या ज्या काही प्रादेशिक ग्रामीण बँका असतात मित्रांनो त्यांच्यावरती मालकी कोणाची असते किंवा त्या प्रादेशिक ग्रामीण बँकांचे नियामक कोण असतात तर प्रादेशिक ग्रामीण बँकांचे नियामक म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ओळखली जाते. म्हणजे त्यांचं नियमन करण्याचं काम कोणाकडून केलं जातं? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून केला जातो. ठीक आहे, प्रादेशिक ग्रामीण बँकांचा जो काही मालकी असतो मित्रांनो, एक म्हणजे केंद्र सरकार, दुसरा म्हणजे राज्य सरकार आणि तिसरा म्हणजे त्या प्रादेशिक ग्रामीण बँका स्थापन करण्यासाठी स्पॉन्सर करणारा, ठीक आहे, ज्याला प्रायोजक बँक म्हणतात. तर त्या तीन संस्थेचे म्हणजे त्या तिघांची मालकी या प्रादेशिक ग्रामीण बँकावरती आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, सध्याच्या घडीला एकूण भारतामध्ये 43 विविध अशा प्रादेशिक ग्रामीण बँका आपल्याला बघायला मिळतात. भारतामध्ये असे काही घटक राज्य आहेत मित्रांनो, ज्या घटक राज्यामध्ये एकही प्रादेशिक ग्रामीण बँक नाही. असे कोणते घटक राज्य आहेत? तर एक म्हणजे सिक्कीम, ठीक आहे, दुसरा म्हणजे गोवा. गोवा आणि सिक्कीम या राज्यामध्ये एकही प्रादेशिक ग्रामीण बँक अस्तित्वात नाही मित्रांनो. ठीक आहे, सार्वजनिक क्षेत्रातील जे काही बँका असतात त्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकाकडून स्पॉन्सर करून प्रादेशिक ग्रामीण बँका वेगवेगळ्या राज्यामध्ये स्थापन केले जातात. पण अशा काही सार्वजनिक बँका आहेत त्यांनी एकही प्रादेशिक ग्रामीण बँक स्पॉन्सर केलं नाही, प्रायोजक केलं नाही. अशा कोणत्या कोणत्या बँका आहेत? एकाचं नाव आहे पंजाब, दुसरं आहे सिंध. पंजाब आणि सिंध बँकेने काय केलेलं आहे, एकही सार्वजनिक क्षेत्रातील बँक ज्यांनी कधीच कोणत्याच रिजनल रुरल बँकेला किंवा प्रादेशिक ग्रामीण बँकेला प्रायोजित केलेलं नाही आहे. I hope तुम्हाला हा कंप्लीट न्यूज आणि त्या न्यूजच्या अनुषंगाने जे exam point of view to the point information आपण कव्हर केला, प्रादेशिक ग्रामीण बँकेबद्दल माहिती घेतली, ते लक्षात आलं असेल, रिव्हिजन चांगलं झालं असेल. तर एकंदरीत दुसऱ्या न्यूजवरती आधारित दुसरा क्वेश्चन बघा. भारतातील प्रादेशिक ग्रामीण बँकांचे नियामक म्हणून खालीलपैकी कोण काम करतात किंवा कोण नियामक असतात? पर्याय क्रमांक 1 रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, पर्याय क्रमांक दुसरा प्रायोजक बँक, पर्याय क्रमांक तिसरा केंद्र सरकार, पर्याय क्रमांक चौथा केंद्रीय वित्त मंत्रालय. तर मित्रांनो या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे नियमन करण्याचं काम करत असतो प्रादेशिक ग्रामीण बँकांचा. ठीक आहे, प्रेमा मॅडम गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं. यानंतर जाणून घेणार आहे आपण संरक्षण विषयक घडामोडीचा पार्ट म्हणून तिसरा न्यूज. तिसरा न्यूज कोणता आहे? भारत सिंगापूर या दोन देशांमध्ये आयोजित केला जाणारा अग्नियोद्धा किंवा अग्नि वॉरियर सध्याला चर्चेमध्ये आहे. ठीक आहे, अग्नि वॉरियर ह्याचा मराठीमध्ये उच्चार किंवा ट्रान्सलेट होतो अग्नियोद्धा. क्लिअर आहे? तर बघा अग्नि वॉरियर हा जो काही संयुक्त लष्करी सराव आहे कोणत्या दोन देशामध्ये आयोजित केला जातो असा प्रश्न येऊ शकतो. तर बघा भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये आयोजित केला जाणारा हा एक संयुक्त असा लष्करी सराव आहे ज्याचं नाव आहे अग्नि वॉरियर. नुकताच 28 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये एकूण 13वी आवृत्तीचं अग्नि वॉरियरचं आयोजन करण्यात आलं होता. कुठं? महाराष्ट्रातील देवळाली या ठिकाणी. क्लिअर आहे मित्रांनो? भारत आणि सिंगापूर या दोन देशांमध्ये जो संयुक्त लष्करी सरावाचं आयोजन केला जातो तर नोव्हेंबरमध्ये पार पडलेला अग्नि वॉरियर हा तिसरा, चालू वर्षातला तिसरा किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरमधला तिसरा संयुक्त लष्करी सराव होता जो की भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये आयोजित केला होता. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी लक्षात घ्या, याआधी ऑक्टोबरमध्ये भारत आणि सिंगापूर या दोन देशांमधला संयुक्त लष्करी प्रशिक्षण सराव आयोजित करण्यात आला होता, तिची आवृत्ती होती 12वी. ठीक आहे, तो कुठे आयोजित करण्यात आला होता? पश्चिम बंगालमधील कलाईकुडा एअरफोर्स स्टेशनवरती.
ठीक आहे, त्यासोबतच भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये आयोजित केला जाणारा आणि 31वी आवृत्ती म्हणून ओळखला जाणारा सिम्बेक्स नावाचा जो सराव आहे, संयुक्त लष्करी सराव, तो देखील आयोजित नुकताच करण्यात आला होता. ठीक आहे, हे सगळे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एकंदरीत या न्यूजवरती आधारित <clears throat> तिसरा क्वेश्चन बघा, भारत आणि सिंगापूरच्या सैन्य दलामध्ये आयोजित केला जाणारा अग्नियोद्धा किंवा अग्नि वॉरियर, ठीक आहे, तर या सरावाची 13वी आवृत्ती कुठे आयोजित करण्यात आली होती? पर्याय क्रमांक 1 देवळाली, पर्याय क्रमांक दुसरा मुंबई, पर्याय क्रमांक तिसरा सातारा, पर्याय क्रमांक चौथा पुणे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 देवळाली या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आला होता. यानंतर मित्रांनो परत एकदा आर्थिक घडामोडीशी संबंधित एक न्यूज आपण डिस्कस करतोय, तो म्हणजे भारताच्या विकास दराशी संबंधित आहे. जुलै ते सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये म्हणजे चालू आर्थिक वर्षातला दुसऱ्या तिमाहीतला जो भारताचा अर्थव्यवस्था विकास दर आहे तर तो किती आहे? 5.4%. म्हणजे मित्रांनो 2024च्या जुलै ते सप्टेंबर या तिमाहीमध्ये भारताचा जो सकल देशांतर्गत उत्पादन किंवा GDP आहे, ठीक आहे, तर तो 2023च्या तुलनेमध्ये घटलेला आहे. घटून किती झालेला आहे? 5.4%. क्लिअर आहे? तर बघा दुसऱ्या तिमाहीमध्ये सर्वात वाईट कामगिरी करणारा कोणता घटक आहे? तो म्हणजे खाण आणि उत्खनन क्षेत्र. तर त्यांचा जो काही वाढ आहे तर तो 0.1% नकारात्मक वाढ खाण आणि उत्खनन क्षेत्राने नोंदवलेली आहे. मित्रांनो ही सर्वात वाईट कामगिरी यांच्याकडून करण्यात आली असं देखील या ठिकाणी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर बघा भारताचा वास्तविक जो काही GDP वाढीचा दर आहे तर तो 2024च्या पहिल्या 6 महिन्यामध्ये म्हणजे बघा देशाचा जो काही आर्थिक वर्षाचा जो काही काउंटडाऊन आहे, जो कालावधी कन्सिडर केला जातो, मोजला जातो, तर तो 1 एप्रिल पासून ते 31 मार्चपर्यंत, म्हणजे चालू वर्षातला 1 एप्रिल पासून नेक्स्ट इयरचा 31 मार्चपर्यंतचा जो कालावधी असतो तो देशामध्ये आर्थिक वर्ष म्हणून त्याचा मोजणी केली जाते. तर बघा भारताचा वास्तविक GDP वाढीचा दर जो आहे 2024 या वर्षातला पहिला सहामाहीमध्ये तर तो किती नोंदवण्यात आलाय? 6% नोंदवण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि मागील आर्थिक वर्षामध्ये हा प्रमाण किती होता? 8.2% होता. बरं, GDPचा ही जी काय आकडेवारी आहे कोणी जाहीर केलेली आहे? राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाकडून, नॅशनल स्टॅटिस्टिक ऑफिस किंवा ऑर्गनायझेशनकडून ही आकडेवारी नुकताच म्हणजे 29 नोव्हेंबरला जाहीर करण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर एकंदरीत या न्यूजवरती आधारित चौथा क्वेश्चन बघा, 2024-25च्या दुसऱ्या तिमाहीमध्ये किंवा 2024 ते 25 या कालावधीतील चालू वर्षातील दुसऱ्या तिमाहीतील भारतीय अर्थव्यवस्था विकास दर किती होता असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक 1 5.6%, पर्याय क्रमांक दुसरा 5.4%, पर्याय क्रमांक तिसरा 5%, पर्याय क्रमांक चौथा 6.6%. तर मित्रांनो या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा 5.4%. क्लिअर आहे? चलो यानंतर मित्रांनो, लोकसत्ता पेपरमध्ये एक आर्टिकल आलेला आहे, दयामरणाचा कायदा जगात कुणाचा आणि कसा, अशा स्वरूपाचा हा आर्टिकल आहे. आपल्यासाठी इम्पॉर्टंट आर्टिकल आहे आणि ह्या आर्टिकलचं महत्त्व म्हणजे चालू घडामोडी या घटकांतर्गत आपण Winsdom IASच्या माध्यमातून डेली न्यूज अनालिसिस जे करतो आपण, डिस्कशन जे काही करतो आपण, फक्त न्यूज डिस्कस करत असतो. लोकसत्ता असेल, सकाळ असेल किंवा महाराष्ट्र टाइम्स असतील, असे जे काही इम्पॉर्टंट मराठीमधून स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे न्यूजपेपर रीड करत असाल तुम्ही, मी या ठिकाणी आर्टिकल्स कव्हर करत नाही मित्रांनो, फक्त आपण न्यूज डिस्कस करत असतो. त्या न्यूजच्या अनुषंगाने cause, consequence, positive, negative aspect हे सगळे या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. पण आर्टिकल पण आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. विशेषतः कोणासाठी इम्पॉर्टंट आहे, जे मुलं मुली 2025 पासून म्हणजे पुढच्या वर्षीपासून जो नव्याने नवीन सिलेबसनुसार परीक्षा होणार आहे राज्यसेवेचा, त्याची जी राज्यसेवा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे आर्टिकल खूप महत्त्वपूर्ण ठरतात मित्रांनो. तर बघा, त्या लोकसत्ता पेपरमधील खूप इम्पॉर्टंट आर्टिकल आपण कव्हर करतोय, दयामरणाचा कायदा सध्याला चर्चेमध्ये. चर्चेत असण्याचं कारण म्हणजे काय आहे, नुकताच ब्रिटन या देशामध्ये एक कायदा नुकताच सादर करण्यात आलेला आहे. जसं आपल्या देशामध्ये एक लोअर हाऊस असतो, दुसरा अप्पर हाऊस असतो, ठीक आहे, एक वरिष्ठ सभागृह, दुसरा कनिष्ठ सभागृह. जर आपण संसदेबद्दल सांगायचं झाला, संसद, ठीक आहे, संसदेबद्दल सांगायचं झाला तर संसदेमध्ये एक असतो लोकसभा, दुसरा असतो राज्यसभा, ठीक आहे. सेम त्याच पद्धतीने राज्य विधिमंडळाबद्दल सांगायचं झाला, उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्याचा विधिमंडळ, ठीक आहे, तर एक असतो विधानसभा, दुसरा असतो विधान परिषद. विधान परिषद किंवा राज्यसभा हे काय असतात, कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह आपल्या भारतामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये, ठीक आहे. म्हणजे भारतामध्ये राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह म्हणून ओळखलं जातं, लोकसभा हे कनिष्ठ सभागृह म्हणून ओळखलं जातं. ज्या राज्यामध्ये द्विगृही राज्य विधिमंडळ आहे त्या राज्यामध्ये जे विधानसभा असतात तर ते कनिष्ठ सभागृह म्हणून ओळखले जाते आणि जे विधान परिषद असतात ते वरिष्ठ सभागृह म्हणून ओळखले जाते. नुकताच ब्रिटनमधील जो काही हाऊस ऑफ कॉमन्स आहे, ठीक आहे, तर त्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये किम लिडबीटर यांनी काय केलेलं आहे, एक विधेयक मांडलेला आहे आणि तो विधेयक फायनली मंजूर देखील झालेला आहे, ठीक आहे. म्हणजेच कनिष्ठ सभागृह हाऊस ऑफ कॉमन्स जो काही ब्रिटनमधला हाऊस ऑफ कॉमन्स म्हणून ओळखला जातो तो कनिष्ठ सभागृह आहे, ठीक आहे. आणि हाऊस ऑफ लॉर्ड्स म्हणून जो ओळखला जातो तो ब्रिटनचा वरिष्ठ सभागृह आहे. क्लिअर आहे. जसा भारताचा राज्यसभा तसा ब्रिटनचा हाऊस ऑफ लॉर्ड्स, ठीक आहे. जसा भारताचा लोकसभा तसा ब्रिटनचा House of Commons. I hope clear झाला असेल तुम्हाला. तर बघा, असाध्य आजारामुळे मरणासन्न अवस्थेमध्ये असलेले जे प्रौढ रुग्ण आहेत त्या प्रौढ रुग्णांना दयामरणाचा अधिकार देणारा एक विधेयक, त्या विधेयकाचं नाव आहे असिस्टेड डाईंग बिल, ठीक आहे. नुकतंच ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये हाऊस ऑफ कॉमन्समध्ये पारित झालेलं आहे. ठीक आहे, 330 विरुद्ध 275 या मताने हे विधेयक पारित झालेले आहे. आणि या विधेयकाअंतर्गत काय होणार आहे, तर हा जो कायदा आहे, जो काही दयामरणाशी संबंधित असणारा कायदा आहे, जो की नुकताच ब्रिटनमधील हाऊस ऑफ कॉमन्समध्ये पारित झालेला आहे, तर त्या कायद्याअंतर्गत 18 वर्षे पूर्ण झाले जे प्रौढ रुग्ण असतील तर त्या प्रौढ रुग्णांना हा कायदा लागू होणार आहे. म्हणजे ज्यांची प्रकृती, ज्यांचं वय 18 वर्षे पूर्ण झालेलं आहे आणि त्या पूर्ण झालेल्या तरुण प्रौढ रुग्णांचं प्रकृती चिंताजनक असेल आणि ज्यांचा मृत्यू डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार पुढच्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये होऊ शकणार आहे, अशा रुग्णांना दयामरणाचा अधिकार देता येणार आहे, त्या अधिकाराचा वापर करता येणार आहे. दयामरण म्हणजे काय असतो मित्रांनो? दयामरण म्हणजे एखाद्या रुग्णाला असाध्य आजारातून उद्भवणारे जे काही शारीरिक वेदना असतात, जे की अशा भयंकर असतात की सहन करणं शक्य होत नाही, तर अशा शारीरिक वेदना टाळण्यासाठी जो दया हेतूने <coughs> मृत्यूचा वापर केला जातो, मृत्यू दिला जातो, त्याला म्हणतात दयामरण. क्लिअर आहे? चलो, भारतामध्ये अरुणा शानभाग यांना अपवादात्मक मरण दिला होता मित्रांनो. कोणाला? भारतामध्ये अरुणा शानभाग यांना. तर आता दयामरण आणि इच्छामरण या दोन्हीमध्ये फरक काय असतो? तर बघा, दयामरण आणि इच्छामरणमध्ये जर प्रामुख्याने आता मगाशी आपण समजून घेतलं दयामरण म्हणजे काय असतो, ठीक आहे. तर इच्छामरण म्हणजे काय असते? तर इच्छामरण म्हणजे इच्छा मरण अंतर्गत मागणाऱ्या व्यक्तीची मानसिक स्थिती जी असते ते वैद्यकीयदृष्ट्या सजग असते, सक्षम असते. म्हणजे स्वतःची जीवन संपवण्याची इच्छा व्यक्त करून जी मरण पावली जाते त्याला म्हणतात इच्छा मरण. I hope clear झाला असेल तुम्हाला इच्छा मरण काय आहे, दयामरण काय. एक फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन लक्षात घ्या, परीक्षेमध्ये नक्कीच प्रश्न विचारला जाऊ शकतो. जगात सर्वात आधी दयामरणाचा कायदेशीर परवानगी देणारा कायदा कोणत्या देशामध्ये करण्यात आला होता असा प्रश्न येऊ शकतो. जगात सर्वात आधी इच्छा म्हणजे दयामरणाचा कायदा करणारा पहिला देश, त्याचं नाव आहे नेदरलँड. म्हणजे जगात सर्वात आधी दयामरणाचा कायदेशीर परवानगी देणारा कायदा करणारा देश कोणता? नेदरलँड. कधी केला होता? 2002 मध्ये. यानंतर नेदरलँड नंतर इतर देशामध्ये देखील अशा स्वरूपाचा कायदा करण्यात आला आहे, बेल्जियममध्ये, लक्झेंबर्गमध्ये, ठीक आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा देखील, अमेरिकेमध्ये एकूण 50 घटक राज्य आहेत, त्या 50 पैकी 11 राज्यामध्ये अशा स्वरूपाचा कायदा करण्यात आलेला आहे. अशा स्वरूपाचा मरणाला मान्यता देणारा कायदा करण्यात आलेला आहे. क्लिअर आहे? I hope आजच्या सेशनमध्ये जी काय आपण 4-5 इम्पॉर्टंट न्यूज शॉर्ट बट स्वीटमध्ये या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, डिस्कस केलेला आहे, सर्वांना लक्षात आला असेल, आवडलं असेल. लेक्चर आवडलं असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. मित्रांनो, लवकरच Winsdom IASचा एक मासिक मोफत ई बुक लवकरच लॉन्च केला जाणार आहे पुढच्या 2-4 दिवसामध्ये, ठीक आहे. तर त्याचा जो ई बुक असणार आहे तो Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती आणि टेलिग्राम चॅनलवरती नक्की सर्वांना भेटणार आहे. आजचा लेक्चर आवडला असेल लेक्चर सर्वांनी लाईक करा. जाता जाता परत एकदा कंबाईनची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जो काही शिखर बॅच लॉन्च करण्यात आला आहे त्याची आठवण करून देतो. महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये हे बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. बॅचची फी फक्त 499 रुपये असणार आहे मित्रांनो. ठीक आहे. विन्सडम आयएएसच्या ॲप्लिकेशनवरती विजयस्तंभ नावाचं बॅच आहे. राशीची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ध्येय आणि आरंभ नावाचे बॅचेस आहेत, त्या बॅचेसचे देखील तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. UPSC तयार करण्यासाठी प्रेरणा आणि संकल्प नावाचे बॅचेस आहेत. या व्यतिरिक्त दररोज सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत माझ्यासहित महाराष्ट्रातील टॉप शिक्षकांचं विन्सडम आयएएसच्या यूट्यूब चॅनलवरती दररोज लेक्चर होत असतात, त्या देखील लेक्चरचं तुम्ही नक्कीच बेनिफिट घेऊ शकता. बेनिफिट घेत चला. आजचा लेक्चर आवडल्यास लेक्चर सर्वांनी लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा.